घरची गरिबी, आजाराची बाधा, फुफ्फुसाच्या आजाराने तीव्र होणाऱ्या वेदना, तपासण्या करून देखील काही फरक पडत नव्हता. सोनिया दीपक मोकळ शिर्डी येथे माहेरी आल्या. त्यांनी कर्करोगतज्ञ डॉक्टर मुकुल घरोटे यांची भेट घेतली. वैद्यकीय निदानात फुफ्फुसाचा कर्करोग सोनिया मोकळ यांना असल्याचं निष्पन्न झालं. आजार मेंदूसह बरगड्या आणि हाडांमध्ये पसरलेला आहे. सोनिया मोकळ यांच्यावर उपचारानंतर आवाज हळूहळू मोकळा होऊ लागला. जेवण करण्याची इच्छा तयार झाली. डॉक्टर मुकुल घरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सुरू होते. रुग्ण आज 2 किलोमीटर चालू शकत आहे. त्या तब्येतीनं परत पूर्ववत झालेले आहेत. फुफ्फुसाचा कॅन्सर गोळीने पण आटोक्यात येऊ शकतो? होय, फुफ्फुसाचा कॅन्सर हा विशिष्ट गोळीने आटोक्यात येतो, जर त्या आजारात योग्य जनुकीय बदल होत असतील तर. विशेष म्हणजे ही गोळी अगदी सहज उपलब्ध होते. आजाराची लक्षणे दिसल्यास तात्काळ उपचार घेतल्यास कुठल्याही कॅन्सरवर मात करता येते, असे डॉक्टर मुकुल अरविंद घरोटे यांनी म्हटलेलं आहे.
दीपक बोलते. मी खूप आजारी होते. मला मुंबईला खूप विलाज केले, पण काही फरक पडला नाही मला. शेवटी 5-6 महिने आम्ही मुंबईला काढले, पण काही काही फरक पडला नाही. खूप डॉक्टर केले. शेवटी मग आम्ही गावी आलो शिर्डीला. मग माझ्या बहिणीच्या मुलाने संगमनेरला डॉक्टर शोधला. त्या डॉक्टरांनी माझा विलाज सुरू केला. त्यांचं नाव मुकुंद घरोटे. मग त्या डॉक्टरांनी माझा विलाज चालू केला. मी अक्षरशः काही खात नव्हते, पित नव्हते, मला जेवण अजिबात जात नव्हतं. आणि डॉक्टरांनी मग काय डिसिजन घेत मग मला केमो द्यायला नाशिकला पाठवलं. मग तिकडे माझा विलाज चालू झाला नाशिकला. अक्षरशः मी बसू पण शकत नव्हते आणि उठू शकत नव्हते. माझा आवाज अजिबात निघत नव्हता. वजन तर इतकं कमी झालं होतं की म्हणजे सांगताच येत नव्हतं. आणि आता मी परत पहिल्यासारखी झाले. माझा आवाजही क्लिअर झाला, सगळं ओके झालं. आणि आता मी 1 किलोमीटर चालू शकते, नाही तर चालताना माझे झोकांडे जायचे. अक्षरशः मी चालू पण शकत नव्हते. मला 2 माणसं धरून चालायचे. पण हे डॉक्टर भेटल्यामुळे मला खूपण्याची नवीन उमेद मिळाली. डॉक्टर फार मला देवासारखे भेटले आणि अजूनही विलाज माझा चालूच आहे. देवासमानच आहेत ते डॉक्टर, खूप चांगले आहेत आणि इतके म्हणजे मायाळू आहेत ना की बस. डॉक्टरांनी कमी पैशामध्ये माझा खर्च केला आणि मेडिसिन सुद्धा कमी दरामध्ये मला म्हणजे यायचे नाशिकवरून औषधं. म्हणजे डॉक्टरांनी फार हेल्प केला, त्यांचे फार मी आभार मानते.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.